नमस्कार, हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज 2 मे. आज आपण पाहूयात की हवामान विभागाने मे महिन्यासाठी जो काही अंदाज दिलेला आहे त्यानुसार मे महिन्यातील तापमान, उष्ण लाटा आणि पावसाची काय स्थिती राहील याबाबतचा आढावा घेऊयात. सर्वात प्रथम म्हणजे जे हवामान विभागाने तापमानाबद्दलची जो काय अंदाज दिलेला आहे त्यात असं सांगितलं की या मे महिन्यामध्ये कोकण किनारपट्टी, मग मुंबई, ठाणे, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग ते गोव्याचा भाग असेल, या ठिकाणी तापमान साधारणतः दिवसाचं तापमान जे आहे ते नेहमीपेक्षा अधिक राहील. मध्य महाराष्ट्रातसुद्धा धुळे, नंदुरबार, जळगावपासून ते नाशिक, नगर, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर या पट्ट्यामध्ये सुद्धा तापमान जे काय दिवसाचं असेल ते नेहमीपेक्षा थोडंसं अधिक राहील. तर या उलट विदर्भामध्ये नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर, यवतमाळ आणि त्याच्या आसपासचा जो काही थोडासा भाग असेल वर्धा, अमरावतीचा, तर या ठिकाणी हवामान विभागाने नेहमीपेक्षा कमी तापमान राहण्याची शक्यता वर्तवली. तर मराठवाडा विभागामधील सर्वच जिल्हे आणि पश्चिम विदर्भातील बुलढाणा, अकोलाचा काय भाग असेल या ठिकाणी ठोस शक्यता दिसत नाही मॉडेलनुसार की या ठिकाणी पाऊस जास्त होईल किंवा कमी होईल. बाकी त्यानंतर दिवसाचं तापमान तर रात्रीच्या तापमानाचा बाबतचा जर आपण अंदाज पाहिला तर हवामान विभागाने सेम कोकण किनारपट्टी, मध्य महाराष्ट्राच्या भागांमध्ये दिवसाच्या तापमानाप्रमाणेच रात्रीचं तापमानही नेहमीपेक्षा थोडंसं अधिक राहण्याचा अंदाज दिला आहे. तर शेजारील मराठवाड्याचा भाग असेल जसं की धाराशिव, छत्रपती संभाजीनगर, जालना, बुलढाण्याचा काय भाग असेल या ठिकाणी सुद्धा रात्रीचं तापमान जे आहे ते नेहमीपेक्षा काहीसं अधिक राहील. या उलट विदर्भाच्या राहिलेले भाग आहेत नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर, यवतमाळ, वाशिम, नांदेड, लातूर, परभणीच्या आसपास या ठिकाणी जे काही रात्रीचं तापमान असेल ते नेहमीपेक्षा कमी राहण्याचा अंदाज हवामान विभागाने दिलेला आहे. यासोबतच जर आपण उष्ण लाटांबाबतचा जर अंदाज पाहिला तर या मे महिन्यामध्ये आपल्याला विदर्भ, मराठवाडा आणि उत्तर महाराष्ट्राच्या काही भागांमध्ये उष्ण लाटांची स्थिती पाहायला मिळू शकते. आणि याच दरम्यान मध्य महाराष्ट्र आणि कोकणात सहसा मध्य महाराष्ट्राचे पश्चिम भाग असतील आणि कोकणाचे भाग आहेत या ठिकाणी सहसा आपल्याला उष्णतेच्या लाटा पाहायला मिळत नाहीत आणि यंदासुद्धा मे महिन्यामध्ये या ठिकाणी उष्ण लाटांची शक्यता कमी आहे. मात्र उत्तर महाराष्ट्रातील थोडंसं धुळे, नंदुरबार, जळगाव, नाशिकचा थोडासा पूर्वेकडील भाग, सोलापूरचा थोडासा पूर्वेकडील भाग आणि नगरचा पूर्वेकडील भाग या ठिकाणी उष्णतेच्या लाटेची थोडीशी एखाद्या दिवसाची शक्यता राहील, एक दोन दिवसाची. त्यानंतर मराठवाडा भागामध्ये साधारणतः 6 ते 8 दिवस आपल्याला उष्णतेची लाट पाहायला मिळू शकते. तर पश्चिम विदर्भामध्ये सुद्धा 6 ते 8 दिवस आपल्याला उष्णतेची लाट पाहायला मिळण्याचा अंदाज आहे. यानंतर विदर्भाचं जर पाहिलं तर विदर्भाच्या पूर्व भागांमध्ये आपल्याला साधारणतः 2 ते 4 दिवस उष्णतेची लाट पाहायला मिळू शकते असा हवामान विभागाचा अंदाज आहे.
तसेच पावसाबाबत जर बोलायचं झालं तर सहसा या मे महिन्यामध्ये कोकण किनारपट्टीला पाऊस कमी असतो. उत्तर महाराष्ट्रातील धुळे, नंदुरबार, जळगावच्या भागात पाऊस कमी असतो आणि विदर्भ आणि मराठवाड्याचा थोडासा लागून असलेला भाग साधारणतः नांदेड, परभणी, हिंगोली या ठिकाणीसुद्धा मे महिन्यात सहसा पाऊस कमी असतो. पण यंदा आपल्याला विदर्भात नेहमीपेक्षा जास्त पावसाची शक्यता आहे असा हवामान विभागाचा अंदाज दिसतोय. नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर, यवतमाळ, वर्धा, वाशिम या ठिकाणी किंवा अमरावतीचा काय भाग असेल किंवा त्या लागून असलेला जो काही नांदेडचा भाग आहे विदर्भाला लागून, तर या ठिकाणी सुद्धा नेहमीपेक्षा जास्त पावसाचा अंदाज आहे. सोबतच धाराशिव, सोलापूरचा भाग आहे, सांगलीचा काही एखाद दुसरा भाग असेल या ठिकाणी सुद्धा नेहमीपेक्षा जास्त पावसाचा अंदाज आहे. कोकणात जर पाहिलं तर उत्तरेकडील कोकण, मुंबई, ठाणे, रायगड, पालघरच्या आसपास नेहमीपेक्षा कमी पाऊस, धुळे, नंदुरबारकडे नेहमीपेक्षा कमी पाऊस, गोव्यात कमी पावसाचाच अंदाज आहे. आणि राहिलेला जो मध्य महाराष्ट्रातील भाग आहे, पुणे, सांगली, सातारा, सोलापूरपासून सोलापूरचे उत्तरेकडील भाग, त्यानंतर नाशिकचा थोडासा भाग आणि त्याच्या आसपास जो काही जालना, छत्रपती संभाजीनगरचा भाग आहे या ठिकाणी ठोस शक्यता दिसत नाही आहे पावसाबाबत. तरीसुद्धा पुण्याच्या एक दुसऱ्या भागांमध्ये पाऊस सर्वसामान्यच्या आसपास होऊ शकतो मे महिन्यात. इतर ठिकाणी ठोस शक्यता पावसाबाबत दिसत नाही. त्याचे जे काही अंदाज असतील ते आठवडाभर आधीच्या अंदाजामध्ये हवामान विभाग देईलच. तसेच बीडच्या आसपासच्या भागांमध्ये यंदा मे महिन्यामध्ये कमी पावसाची शक्यता मॉडेलनुसार हवामान विभागाच्या दिसते. बाकी सध्याच्या अपडेटमध्ये इतकंच. दररोजचे हवामानाचे अंदाज पाहण्यासाठी चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.